नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बंद वाहनातून सागवान लाकडांची तस्करी, 13 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. RFO Mithun तरुण यांची कारवाई, लाकूड माफियांचे दणाणले धावे. सडक अर्जुनी वन विभागाच्या पथकाने आज दिनांक 6 जानेवारी रोजी अवैध सागवान लाकडांची तस्करी करणाऱ्या एका टोळीवर कारवाई केली असून या तब्बल 13 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सेंडा कोयलारी या परिसरातून नागपूरकडे बंद वाहनातून सागवान लाकडाची अवैधरित्या तस्करी सुरू आहे. याबाबत ची माहिती येथील वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरुण यांना मिळाली. माहिती मिळताच वाहनाचा पाठलाग करून वाहन ग्राम फुटाळा सौंदळ परिसरात पकडले. पण वाहन चारही बाजूने बंद असल्याने व कुलूप बंद असल्याने त्यात नेमके आहे तरी काय हे सांगणे जरा अवघड होते. बंद वाहनातून सागवान लाकडांची तस्करी होते हे ऐकायला जरा अवघडच आहे. विशेष म्हणजे वाहन चालकाने वाहन उघडण्यास नकार दिला होता. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर वाहन वन विभागाच्या कार्यालयात आणून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये लाखो रुपये किमतीचा सागवान लाकूड मिळून आला. या तस्करीत वापरण्यात आलेले वाहन महिंद्रा कंपनीचे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 40 BG 3801 असे असून ओम लॉजिस्टिक लिमिटेड नावाचा निळा पांढरा रंगाचा हा वाहन आहे. वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार मिळालेले लाकूड 13 नग असून 1.98 घन मीटर एवढे आहे. वाहनासह अंदाजे किंमत 13 लाख रुपये एवढी आहे. 4 आरोपी विरुद्ध भारतीय वन अधिनियम 1927चे कलमान्वये वन गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील चौकशी सुरू आहे. यातील आरोपी नामे एक जितेंद्र रमेश राऊत वय 38 वर्ष, कळमेश्वर जिल्हा नागपूर, तर गुणवंत धनराज फुन्ने वय 40 वर्ष, राहणार गुमथळा तालुका कळमेश्वर जिल्हा नागपूर, अनुज अशोक भोयर वय 22 वर्ष, राहणार परसोडी तालुका कळमेश्वर जिल्हा नागपूर असे असून फरार आरोपी नामे दिनेश भोंडे राहणार सेंडा तालुका सडक अर्जुनी असे आहे. आज तिन्ही आरोपींना सडक अर्जुनी येथील न्यायालयासमोर हजर केले असता 3 दिवसाची वन कोठडी आरोपींना सुनावली असून फरार आरोपीचा शोध सुरू आहे. हा आरोपी मिळाल्यास सदर लाकडे कुठून आणले व सोबत अजून कोण कोण सामील आहेत याबाबतची माहिती समोर येईल. वन अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अशा पद्धतीने लाकडांची तस्करी करण्याची ही तिसरी वेळ आहे. ही काही जी गाडी आहे हिचा नंबर आहे MH 40 BG 3801. तर ही पूर्ण पॅक गाडी आपण या ठिकाणी पाहू शकता की या पॅक गाडीतून ही सागवान लाकडांची तस्करी करण्यात आली होती. वन विभागाचे अधिकारी मिथुनजी तरुण यांनी या ठिकाणी सांगितले की या गाडीमध्ये जवळपास 13 लाख रुपयाचा जो काही त्यांनी माल या ठिकाणी जप्त केलेला आहे. रात्रीच्या वेळेस ही वन विभागाने कारवाई केलेली आहे.
सागवान, मौल्यवान सागवान झाडांची तस्करी करून बाहेर नागपूरला नेत असल्याची माहिती आम्हाला मिळाली. मग त्यानंतर आमचे पथक होते, गस्ती पथक, मी स्वतः आणि माझे तीन चमू होते गस्तीवर. आम्हाला माहिती मिळाली की एक वाहन शेंड्यामधून नागपूरला जात असताना माल घेऊन, जंगलातून माल घेऊन चालला आहे. तर आम्ही त्या वाहनाचा पाठलाग केला आणि तो पाठलाग करून वाहन फुटाळ्याला आम्ही वाहन पकडलं.
सदर कारवाई मिथुन तरोणे, वन परिक्षेत्र अधिकारी सडक अर्जुनी, कुमारी व्ही. व्ही. रहिले, क्षेत्र सहाय्यक सेंडा, एस. के. पटले, क्षेत्र सहाय्यक कोहमारा, कुमारी व्ही. आर. ब्राह्मणकर, वनरक्षक सेंडा, कुमारी शालू मेंढे, वनरक्षक पांढरवाणी, पी. एम. पटले, वनरक्षक सौंदळ, मुकेश चव्हाण, पी. बी. हत्तीमारे, वनरक्षक डुग्गीपार, डी. डी. माहुरे, वनरक्षक कोयलारी, कुमारी टी. आर. भेलावे, समीर बनसोड, वाहन चालक विपुल शहारे, किशोर बडवाईक यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पकडलेल्या वाहनातील लाकडे डोंगरगाव डेपो येथे ट्रॅक्टरच्या माध्यमातून हलवण्यात आले आहे.